पांझरा काठ परिसरातून दररोज शेकडो ब्रास वाळूची अवैध वाहतूक सुरू असून महसूल आणि पोलीस प्रशासनाचे दुर्लक्ष झाल्याने वाळू तस्करीला चांगलेच उधाण आले आहे. यामुळे शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडत आहे. सुस्त महसूल प्रशासनाने कारवाई करावी अशी मागणी होत आहे. रात्रीच्या वेळी पांझरा नदीतून वाळूची तस्करी धुळे जिल्ह्यात व अमळनेर तालुक्यात होते. अमळनेर शहरापासून 22 किलोमीटरवर पांझरा नदी आहे. तेथून रात्री वावडे, जवखेडे, लोण भरवस मार्गे शेकडो ब्रास वाळूची अवैध वाहतूक होत आहे. रात्रीच्या वेळी गावखेड्यांमधून सुसाट धावणाऱ्या ट्रॅक्टरांना कोणी हटकल्यास मुजोरीची भाषा वापरतात. त्यामुळे वाळू चोरांचे चांगलेच फावत आहे. दरम्यान याबाबत अमळनेरचे तहसीलदार रुपेश कुमार सुराणा यांनी बोलताना सांगितले की सध्या तलाठी वर्गाचा कामावर बहिष्कार आहे. त्यामुळे तूर्त नागगावकर यांनी वाळू वाहतूक होऊ देऊ नये. गावाने एकत्र येणे फार गरजेचे आहे असे सांगितले. तर प्रांताधिकारी नितीन मुंडावरे यांनी याबाबत बोलताना सांगितले की सदर वाळू चोरांवर कडक कारवाई करण्यात यावी. नागरिकांनी आर्थिक लूट आणि विलंब थांबविण्यासाठी रेशन कार्ड आणि संजय गांधी योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करावेत, वैयक्तिक कोणाकडेही देऊ नयेत असे आवाहन उपविभागीय अधिकारी नितीनकुमार मुंडावरे यांनी अमळनेर येथे लोकशाही दिनी तक्रारींचा निपटारा करताना केले. 23 डिसेंबर रोजी अमळनेर नगरपालिकेच्या सभागृहात लोकशाही दिनाचे आयोजन करण्यात आले होते. वाहतुकीची कोंडी, अतिक्रमण, पुलावरील बाजार, रेशन कार्ड दुय्यम प्रत मिळणे, रस्त्यावरील अतिक्रमण काढणे याबाबत नगरपालिका, बांधकाम विभाग, पोलीस प्रशासन, महसूल विभाग यांसह काही विभागाच्या एकूण 21 तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. उपविभागीय अधिकारी मुंडावरे यांनी काही तक्रारींचा जागेवर निपटारा केला, तर उर्वरित तक्रारी 8 दिवसात संपवा असे निर्देश संबंधित विभागाला दिलेत. यावेळी रोजगार हमी योजनेच्या अर्चना मोरे, तहसीलदार रुपेशकुमार सुराणा, सहाय्यक निबंधक VVM Jagtap, गटविकास अधिकारी NR Patil, Digambar Wagh, नायब तहसीलदार प्रशांत धमके, राजेंद्र ढोले, पुरवठा निरीक्षण अधिकारी रुखसाना शेख, पोलीस निरीक्षक विकास देवरे, उपविभागीय कृषी अधिकारी CD Sathe, महिला बाल विकास अधिकारी प्रेमलता पाटील, रुपाली अडकमोल, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गिरीश गोसावी, अश्वमेध पाटील, अजय कुलकर्णी, अभियंता भागवत माळी, अविनाश खैरनार आदी अधिकारी हजर होते. सूत्रसंचालन DA Dhangar यांनी केले. यावेळी सुनील पाटील, सुपडू पाटील, संजय पाटील, सिद्धार्थ कढरे, गौतम बिराडे, शुभम भोई, गुलाबराव पाटील, अनंत निकम, अशोक पाटील, महेंद्र पाटील यांच्यासह तक्रारदार हजर होते. दर महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी लोकशाही दिनाचे आयोजन करण्यात येईल. नागरिकांनी सार्वजनिक तक्रार न करता वैयक्तिक तक्रारी कराव्यात असे आवाहन मुंडावरे यांनी केले आहे.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ महाराणा प्रताप चौकात नामदार शहा यांच्या पुतळ्याचे दहन करण्यात आले. त्यांनी केलेल्या वक्तव्याचा तीव्र शब्दात निषेध नोंदवण्यात आला. यावेळी समाधान मैराळे, कृष्णकांत शिरसाट, ॲडव्होकेट प्रशांत संदानशिव, प्रवीण बैसाने, विशाल सोनवणे, आत्माराम अहिरे, सुभाष आगळे, महेश पाटील, भिका धनगर, रियाज मौलाना, प्रकाश बिराडे, नूर खान यांसह इतर कार्यकर्ते उपस्थित होते. अमळनेर तालुक्यातील मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील प्रशिक्षणार्थींनी नियमित सेवेत भाग घेण्याची मागणी करत प्रशासनासह लोकप्रतिनिधींना विविध मागण्यांचे निवेदन दिले आहे. अमळनेर तालुक्यात 133 शाळांवर 132 प्रशिक्षणार्थी सध्या कार्यरत असून 14 सप्टेंबरपासून 6 महिन्यांसाठी त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. 23 डिसेंबर रोजी सर्व प्रशिक्षणार्थींनी आमदार अनिल पाटील, उपविभागीय अधिकारी नितीन मुंडावरे, तहसीलदार रुपेश कुमार सुराणा आणि गटविकास अधिकारी NR Patil यांना निवेदन दिले. 6 महिन्यांची मुदत संपल्यावर सर्व प्रशिक्षणार्थी ज्या शाळेवरती कार्यरत आहेत तेथेच त्यांना नियमित सेवेची संधी द्यावी, 25,000 रुपये मानधन वाढवून द्यावे, शासकीय कर्मचाऱ्यांना देय असलेल्या सर्व सेवांचा लाभ मिळावा, सर्व प्रकारच्या नोकर भरतीत प्रशिक्षणार्थींसाठी 10% जागा राखीव ठेवण्यात याव्यात, अशा विविध मागण्या या निवेदनाद्वारे करण्यात आल्या आहेत. सदर निवेदन देतेवेळी सुदीप साळुंखे, निलेश बोरसे, वृंदा पाटील, जगदीश सिंग शिंदे यांच्यासह 132 प्रशिक्षणार्थी उपस्थित होते. जळगाव येथे होणाऱ्या जिल्हास्तरीय कुस्ती स्पर्धेसाठी अमळनेर तालुक्याचा संघ निवडला जाणार असून त्यासाठी 26 डिसेंबर रोजी सकाळी 10 वाजता शहरातील प्रताप महाविद्यालयातील इंडोर हॉलमध्ये कुस्ती स्पर्धांचे आयोजन करण्यात आले आहे. तरी खेळाडूंनी उपस्थित राहावे असे आवाहन तालुका कुस्तीगीर संघाचे संजय पाटील, बाळू पाटील यांनी केले आहे. कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ संचलित प्रताप तत्वज्ञान केंद्रात 1 जानेवारी 2025 रोजी नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 या एकदिवसीय कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले असल्याचे केंद्राचे मानद संचालक डॉक्टर दिलीप भावसार यांनी एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळविले आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 याबाबत विद्यार्थी, पालक व प्राध्यापक यांच्यातील संभ्रम दूर करावा, तसेच आपल्या देशातील सर्व विद्यार्थ्यांना शिकण्याची सुविधा वाढवणे हे त्यांचे मुख्य उद्दिष्ट आहे. मुंबई विद्यापीठाचे या कार्यशाळेत प्राध्यापक मंदार भानुरो, जळगावचे प्राध्यापक डॉक्टर केतन नारखेडे, विवेक काटपरे, प्राचार्य उदय जगताप मार्गदर्शन करणार आहेत. सदर कार्यशाळेचा लाभ घेण्याचे आवाहन केंद्रातर्फे करण्यात आले आहे.